हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ सकाळ सगळी गेल्या दुधू फिदू घालायला डेअरीवर गावात आणि मी फिरतोय इकडं आणि मस्तपैकी. आणि आमच्या अनुभवाच्या घरी तर कोण नाही, श्रावणी सोमवारमुळं पोरं पण शाळेत गेल्यात सगळी. आमच्या मम्मीचं चाललंय धुणं धुवायचं, वहिनी घासतात आहे भांडे, आका करते स्वयंपाक, सगळ्यांची कामं चाललेत आपापली. असा प्रकार आहे. आणि पोहून पिऊन आलो, चहा पी पिलो मस्तपैकी. म्हणून म्हणलं एक काढा व्हिडिओ पटकून सकाळ सकाळ. आज जायचंय महादेवाला मस्तपैकी, आहे तयारी जायची. थोड्या वेळात निघायचंय दहा साडेदहाच्या आसपास. हो, असं नियोजन आहे. रोपाकडे बघत होतो, रोपा धुई पडली ती थोडं जरा झालंय डॅमेज झाली. बघ काय नाही होत पण का, तरी बी तरी बी बघूच. मारतो इकडे एक चक्कर आणि काय सकाळ सकाळ आहे असा विषय रोजच्या प्रमाणे चाललाय. आणि बघू काय घडतंय दिवसभरात, ते सायंकाळच्या भागात सांगितलं जाईल तुम्हाला. आऊ आणि आम्ही पाहून वर येताना जाबा गेलं गावात, सगळे गेले तर आपापल्या मार्गाने कामं फिमं चालल्यात. आमचा अण्णा पिराणात गेलेत वाटतं आणि वहिनी गेल्यात तर त्यांच्या मम्मी पप्पाकडं, त्यामुळे वर घरी कोण नाही, मोकळंच आहे इथं कोण नाही आज गप्पा आणायला. आमच्या बारक्या वहिनी गेल्यात आणि मी चाललो इकडे. घरी बी काय विशेष नाही, म्हणलं दावायसारखं, म्हणलं चला इकडेच एक चक्कर टाकून याव. आपला नेहमीच्या रूटला हाणतोय चक्कर एक. आणि मित्रांनो काय नाही विशेष, चा झाल्यात कामं ही आता पदशीर पार पडले रोजच्या पर कालच्या कालपासून पार पडले. आणि काय नाही आयुष्यात मित्रांनो, जायचं यायचं रोज रोज काम म्हणून तरी जमतंय का सांगा बरं. जात असतो मी देवाला, देवाला गेल्याने काय माणूस कुकडे फिरतंय, मग देवाकडे गेलं म्हणून काय झालं, खरे का नाही? जात असतो, मला शौक आहे देवाला जायचं शौक. आणि काय नाही मित्रांनो, असंच रोजचं नेहमीप्रमाणे जगायचं आणि पुढं चालत राहायचं.
काय नाही मित्रांनो, आलोय हो का. आमच्या अन्नाचा उडीद लागलाय वाळायला आता. तुम्हाला लावू का पिवळा जरत झालाय हो का, दिसला का? पिवळं पडलाय. पालं पिवळं पडलं की लगेच शेंगा वाळून जातात, त्यामुळं काय विषय नाही. शेंगा लागल्यात वाळाय कुठंतरी कुठंतरी राहिल्यात भल्या. ह्या वर्षी नाहीत एवढ्या शेंगा, पाऊस झाला नाही त्यामुळं कुकडीच्या पाण्याने जाणवा नाही, पाऊस पण पाऊस नाही रे, त्यामुळं आहे विषय असं. आणि आमच्या भाऊचं पण मस्त कांदा उगवले तिथं हो. दिसलं नऊ फणी अवजाराने पेरले तर उगवलेत मस्त, काय अडचण नाही. आणि आमचा आद्या सकाळ सकाळ व्हिडिओमध्ये असल्यावर काला करतो, पण आद्या सकाळ सकाळ श्रावणी सोमवारमुळं गेलाय ती काय कोण नाही गप्पा हाणायच्या पाहणायला, सगळे पसार झाल्यामुळं मग म्हणलं चला या वरनं जाऊ. इथं मित्रांनो ह्या कोपऱ्यातला चिकुल होतं बघा, ही इथं काय झालंय बघा विषय. हो का, हो का, हे असं झालंय. इथनं पलीकडे टू व्हीलर जात नाही काय नाही. इथं मुरुम टाकायचं ठरलं होतं ह्या उन्हाळ्यात, पण पाऊस टाकाय ठरलं होतं पण परत काय टाकणंच झालं नाही, त्यामुळे मी हे असंच पडलेलं आहे. आणि ही चारी आहे का नाही, ही चारी जाते तिकडल्या टोकात, ती इकडून वरनं येणार एक वाडा, त्या वाड्याला लावून भेटते ही. आणि हाय असं. आणि इथला नाही अनुभवाचा आमच्या अजून उडीद वाळा, शेंगा वाळ्या नाही तर पिवळा पडला नाही, म्हणजे हे टाईम आहे अजून जरा. कसं आहे हे जरा मागास केलेला आहे थोडा, त्यामुळं अजून त्याला काय विषय नाही अजून. आणि ही आमच्या अनुभवाची मका आली बघा कशी तराट नुसती मस्तपैकी आली नियोजन. आणि असा परिसर आहे लय मोठा आहे, धावण्यासारखा बी आहे. म्हणजे काय असं नाही की बाबा एवढं काय धावायचं, धावायसारखं लई तुम्हाला धावतोच, त्यात काय वांदच नाही. आणि इथं इथे इरगज भरली, इथं बी आमच्या भाऊची इरगज भरली. हे शेवरीच्या मध्ये इर आहे आणि लय आईचान झाले आता, शेवरी आणि तीन गच्च भरले झाडं नुसती. शेवाळाचा कसला थर आलाय बघा पाण्याच्या वर, गच्चम झालाय नुसता. आलं जरा सकाळ सकाळ म्हणलं इकडे एक चक्कर टाकली म्हणजे भारी वाटतं, बाकीचं काय नाही. आणि हो ही बी तालगच भरली हो, हो काही असाच ही दिसतोय का, हे झाडाचा बांध हे असाच हे असाच यात पाणी साचतंय. आधी तर रान होतं मित्रांनो, पण ते काय झालं कालांतराने माणसाने केलं नाही, पडक पडलं ते परत पडीकच पडत गेले. आणि आमच्या जालनाची मका कसं कसं मका कसं काय आली एक नंबरमध्ये, नाथखोळा मका आली, त्यात काय वादच नाही. आणि आलं इकडं म्हणलं काढावं व्हिडिओ मस्तपैकी. आता ऊन लागले चटकायला थोडं थोडं सकाळ सकाळ. सांगितले दोन तीन दिवस ऊन वाटतं, परत मग काय नाही असं आहे. आणि सांड्यातनं पाणी वाहत होतं बिल्डिंगेच्या, मग वाहतंय का नाही बघतो, काय विषय होतोय काय नाही बघू. बंद झालंय काय ना बहुतेक व्हायचं, मला तर तसंच वाटायला लागले. वाहत होतं काल परवा, पण बंद झालंय वाटतं. बंद झालंय बंद. वाईट न वाहत होतं ही. अहो काही मोठं झाड दिसतंय काय लिंबाचं, इथनं पाणी असं सकाळी असं वाहतं सांडव्याचं ह्या बिल्डिंगच्या. ही बिल्डिंग आहे, पण काय झालंय पाणी कॅनलचं कमी झाल्यामुळं काल बंद झालं होतं, त्यामुळं आता आता पाणी बंद झालंय, मग यायचं असा विषय आहे. आणि विषय वाढवत वाढवत मी भरपूर लांब आलोय, पण कसं वाटतंय तुम्हाला सांगा, मस्त वाटतंय का नाही? भारी नियोजन, प्रसन्न वाटतंय इकडं आल्यावर मस्तपैकी. आणि मित्रांनो काय नाही, मी मस्त जीवनाचा आनंद घ्यायचा. मग तुम्ही कुठं का असाना, आयुष्य तुम्ही कुठे बी असा द्या, फक्त जीवनाचा आनंद घेता आला पाहिजे, बाकीचं काय नाही. आणि आहे असं पक्षी फिक्षी चिवचिवाट तुम्हाला ऐका येतोय बारीक आहे असं वातावरण मस्त. काय नाही हो का वरनं बदक चालले तो का हा नाद करते काय तो का वरटत्यात. आणि आहे असा मस्तपैकी विषय.
आणि मित्रांनो, काय नाही, बाकीचा विषय नेहमीप्रमाणे चाललेलं आहे आपलं. तुम्हाला सगळं दावण्याचा प्रयत्न असतो. हा, आणि सकाळ संध्याकाळ टाकतो आपण, त्यात काय. आणि मी काय करतो माहिती आहे का, बाहेर गेलं तरच भाग जोडतो, नाही तर असं घरी असल्यावर डायरेक्ट काढून टाकतो. बशीत नाही जोडत आणि काय खोटा नाही करीत. मग मित्रांनो, असं करायचं असतं नियोजन आणि काय हो का. आणि आता माझा व्हिडिओ झाला आहे दहा मिनिटाचा मित्रांनो. आलो तुमच्याबरोबर गप्पा हाणीत हाणीत. आता मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.